राजकारणाला आता नवं वळण प्राप्त झालंय. आधी रोहित पवारांनी राम शिंदेंना थेट लक्ष्य केल्यावर सचिन घायवळच्या शस्त्र परवान्यावरून शिंदेंचे नेते Ramdas kadam यांनी हे अप्रत्यक्ष राम शिंदेंवर निशाणा साधलाय. त्यामुळे वादाच्या केंद्रस्थानी आलेल्या राम शिंदेंनी आता पहिल्यांदाच जाहीरपणे प्रतिक्रिया दिल्यानं रोहित पवारच आरोपीच्या पिंजऱ्यात आले. निलेश घायवळला पासपोर्ट हा मविआच्या काळात आणि रोहित पवारांमुळे मिळाल्याचा सनसनाटी आरोप राम शिंदेंनी केला. तर निलेश घायवळला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी कुणी मदत केली याचा सध्या तपास सुरू आहे. त्यामुळे घायवळ बंधूंना मदत करणाऱ्यांचा खरा चेहरा समोर येणार की राजकीय लढाई अशीच सुरू राहणार, पाहणं महत्त्वाचं आहे.
त्यांनी जे आरोप केले तर ते पासपोर्ट जे दिला गेला म्हणतात की चंद्रकांत दादांनी, तानाजी सावंतांनी मी जी चंद्रका त्यांना पासपोर्ट देण्यासंदर्भामध्ये मदत केली, जे ते म्हणतायत की ते धांदात खोटं आहे. गायवळांच्या मामांनी स्पष्टपणे सांगितलंय की रोहित पवारांच्या माध्यमातून अनिल देशमुखांनी त्यामध्ये मदत केलेली आहे आणि आम्हाला दोन हजार वीस सालीच हा पासपोर्ट मिळाला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की दोन हजार वीस साली महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालखंडामध्ये हा पासपोर्ट दिला होता.
वादग्रस्त वक्तव्यांमुळे गेल्या काही दिवसांपासून चर्चेत.